राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि राजकारण, हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 1 जुलै 2025, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आजपासून म्हणजेच 1 जुलैपासून देशात अनेक महत्त्वाचे नियम बदलत आहेत. हे बदल तुमच्या बँकेच्या व्यवहारांपासून ते पॅन कार्ड आणि GST पर्यंत सर्वांवर परिणाम करतील. या बदलाचा थेट परिणाम प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर आणि दैनंदिन जीवनावर होणार आहे. तुमच्यासाठी हे बदल आणि त्यामागील कारणं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत, त्यामुळं आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूया राज्यातील हवामानाचा अंदाज. 1 जुलै 2025 रोजीच्या हवामान अंदाजानुसार राज्यात पुढील 24 तासात पावसाची शक्यता आहे. हवामान प्रणालीनुसार सध्या झारखंड परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे आणि मान्सूनचा आस असलेला पट्टा राजस्थानपासून थेट प्रणालीपर्यंत विस्तारलेला आहे. यामुळे बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणात बाष्प खेचले जात असून राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झालं आहे. या प्रणालीचा सर्वाधिक प्रभाव कोकण आणि घाटमाथ्यांवर दिसून येईल, जिथं पावसाचा जोर सर्वाधिक राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांच्या घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भाच्या पूर्व भागातही पावसाचा जोर चांगलाच राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, जो पेरणी केलेल्या पिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. नांदेडच्या उत्तर पूर्व भागातही पावसाची अशीच जोरदार हजेरी लागण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात ठाणे, पालघर, मुंबईसह नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार सरी बरसतील. मराठवाडा आणि उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये जसे की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल, काही ठराविक भागांपुरताच मर्यादित राहील. त्यामुळे काही गावांमध्ये चांगला पाऊस तर जवळच्याच दुसऱ्या गावात मात्र कोरडे हवामान अशी स्थिती असू शकते. मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात जसं की अहिल्यानगर, पुणे शहराचा पूर्व भाग, सातारा, सांगली आणि सोलापूरच्या काही भागात मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या ठिकाणी केवळ हलक्या सरींची शक्यता वर्तवली आली आहे. यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसात जमा होणार आहे. या हप्त्यासाठीचा निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता दिली असून त्याबद्दलचा अधिकृत शासन निर्णय GR 30 जून 2025 रोजी काढण्यात आला आहे. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांचे आरोग्य आणि कुटुंबातील पोषण सुधारणं या मुख्य उद्देशानं राबवली जात आहे. ही योजना 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना लागू असून त्यांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. त्यात अद्याप कोणताही बदल झालेला नाही. हा GR म्हणजे एक प्रकारे शासनाकडून निधी वितरणाला मिळालेला हिरवा कंदीलच आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा संपली असून साधारणपणे 5 ते 6 दिवसांमध्ये सर्व बहिणींच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होतील. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना नक्की शेअर करा. आता काही इतर महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस असून विधानसभेमध्ये आज सत्ताधारी पक्षाकडून 57,000 कोटींच्या पुरवण्या मागण्यांवर चर्चा होणार आहे. तर दुसरीकडे विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून घेरण्याच्या तयारीत आहेत. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण, शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा असलेला विरोध, शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारनं केलेला घुमजाव आणि इतर अनेक ज्वलंत प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. यामुळे सभागृहाचे कामकाज वादळी ठरण्याची दाट शक्यता आहे. प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्य मार्ग परिवहन ST महामंडळाच्या लांब व मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आता 15% सूट मिळणार आहे. ही सवलत आजपासून म्हणजेच 1 जुलैपासून लागू होतीये. 150 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा प्रवास करणाऱ्या आणि सवलत धारक नसलेल्या प्रवाशांना ही सूट मिळेल. प्रवाशाचं नियोजन आधीच करणाऱ्या प्रवाशांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि STकडे आर्थिक प्रवासी आकर्षित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. ही योजना साधी लालपरी, ई शिवाई आणि शिवनेरी अशा प्रकारच्या सर्व बससाठी लागू असेल. चला पाहूया काही महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही 5,000 ते 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे. तर मागणी टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झाले. देशातील महत्त्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादक वाढल्याचं शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात नव्या मालाची आवक आणि सरकारनं लादलेले स्टॉक लिमिट यामुळे गव्हाचे भाव स्थिरावले आहेत. बाजारातील गव्हाची आवक ही कमी होती आहे. गव्हाचे भाव मागील महिन्याभरात जवळपास 200 रुपयांनी कमी झाले. सध्या गहू 2200 ते 2500 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. पुढील काळात गव्हाची आवक कमी होणार आहे, मात्र पुढील महिन्याभरानंतर सणांची मागणी सुरू होईल, त्यामुळे गव्हाला उठाव राहील. या परिस्थितीत गव्हाच्या दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्नसराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे हिरवी मिरची 3000 ते 3500 रुपयांना विकली जात आहे. हिरव्या मिरचीची आवक काही आठवडे वाढण्याची शक्यता नाही, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आणि आता पाहूयात ही बातमी ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो, आजपासून बदलणारे महत्त्वाचे नियम. आजपासून म्हणजेच 1 जुलै 2025 पासून आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे अनेक महत्त्वाचे नियम बदलत आहेत. हे बदल नेमके काय आहेत आणि त्याचा तुमच्यावर काय परिणाम होईल ते सोप्या भाषेत समजून घेऊया. पॅन कार्डसाठी आधार अनिवार्य. पहिला आणि सर्वात मोठा बदल आहे पॅन कार्ड संदर्भात. आजपासून नवीन पॅन कार्ड काढण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलंय. यापूर्वी इतर ओळखपत्रांचा वापर करता येत होता, पण आता आधारशिवाय पॅन अर्ज स्वीकारला जाणार नाही. बनावट पॅन कार्डला आळा घालणं आणि कर चुकवेगिरी रोखणं हे यामागील प्रमुख उद्दिष्ट आहे. जीएसटी रिटर्नच्या नियमांमध्ये बदल. दुसरा महत्त्वाचा बदल जीएसटी रिटर्नच्या नियमांमध्ये आहे. आता GSTR 3B form एकदा सबमिट केल्यानंतर त्यात कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. तसेच मूळ मुदतीनंतर 3 वर्षांनी कोणताही जीएसटी रिटर्न भरता येणार नाही. त्यामुळे व्यावसायिकांना आपले हिशोब अधिक काटेकोरपणे आणि वेळेवर ठेवावे लागतील. रेल्वे तिकीट दरात वाढ. तिसरा बदल रेल्वे प्रवाशांच्या खिशाला परिणाम करणारा आहे. भारतीय रेल्वेनं तिकीट दरात वाढ केली आहे, जी गेल्या 5 वर्षातील पहिली भाडेवाढ आहे. ही दरवाढ लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी लागू होईल. सेकंड क्लाससाठी 500 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासांसाठी प्रति किमी 0.5 पैसे, मेल एक्सप्रेससाठी 1 पैसा आणि एसी क्लाससाठी 2 पैसे वाढ असणार आहे. वाढता इंधन खर्च आणि देखभालीचा खर्च वरून भरून काढण्यासाठी रेल्वेनं हा निर्णय घेतलाय. तसेच आता तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आधार कार्ड देणं बंधनकारक असेल. क्रेडिट कार्ड नियमात बदल. चौथा बदल क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी आहे. एसबीआय कार्डनं किमान देय रकमेच्या गणनेत आता जीएसटी आणि इतर शुल्कांचाही समावेश केलाय, ज्यामुळे किमान देय रक्कम वाढू शकते. तर एचडीएफसी बँकेत ऑनलाईन गेमिंग आणि वॉलेटमध्ये 10,000 रुपयांपेक्षा जास्त रकमेवर 1% शुल्क लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरताना आता अधिक सावधगिरी बाळगावी लागेल. एटीएम आणि आयएमपीएस शुल्कात वाढ. पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा बदल आहे बँकेच्या एटीएम आणि आयएमपीएस शुल्कांमध्ये. आयसीआयसीआय बँकेनं व्यवहाराच्या मोफत शुल्कात वाढ केली आहे. रोख आता जमा करणे, काढणे आणि आयएमपीएस ट्रान्सफरवर आता रकमेनुसार वेगवेगळे शुल्क आकारले जाईल. याचा थेट परिणाम तुमच्या बँक खात्यातून जाणाऱ्या पैशांवर होणार आहे. ही होती आजची महत्त्वाची माहिती. हे सर्व बदल लक्षात घेऊनच आपले पुढील आर्थिक व्यवहार करा आणि आपण दररोज अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. तुम्हाला जर अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.